श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 ऑक्टोबर म्हणजेच शनिवारी आहे विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. यावेळी गणपती बाप्पांची मुहूर्तावर विधिपूर्वक पूजा केली जाते. काही जण उपवास देखील करतात. संकष्टी आणि विनायक चतुर्थीला गणेशाची भक्तिभावे पूजा केली जाते. संकष्टी चतुर्थी आणि विनायक चतुर्थी हे व्रत पाळणाऱ्या व्यक्तीला गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळते. यामुळे व्यक्तीच्या जीवनात आनंद येतो आणि जीवनामध्ये असलेले अडथळे दूर होतात. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या योगांमध्ये शिवकुटुंबाची पूजा केली जाते. हा शुभ योग शोभन आणि रवी योग तयार होत आहे. रात्रभर भद्रवास योग राहील. या योगात गणपतीची पूजा केल्याने भक्तांना आनंद आणि सौभाग्य वाढते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असेल. आता तुमच्याकडे जर गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर तामणामध्ये घ्या. त्यांच्यावर आपल्याला 11 पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा पुसून आपल्याला स्वच्छ त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. 21 दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तुम्ही गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवू शकतात की अगदी तुम्ही मोदकाचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला आवर्जून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं. ओम गणगणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठणसुद्धा करायचं. तसेच आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. जर मुलं घरी असतील तर मुलांकडनं आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायला लावायचं आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शेवटी आरतीही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकतात किंवा जास्तीत जास्त तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा तयार करायचा आहे. पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. तर हा दिवा तयार करताना आपल्याला कणिक मळायचं आहे. मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला 4 दिशेला 4 लांब वाती ह्या टाकायच्या. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता हा दिवा आपण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता तयार करत आहेत, म्हणून यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप, तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल टाकतात ते टाका आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची. अशा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर जो आपण चौमुखी दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला 3 लवंगा आणि चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे. आणि असा हा चौमुखी दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. असा हा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केल्यामुळे आपल्या कुटुंबाचं चौबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या कुटुंबावर येणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपलं गणपती बाप्पा रक्षण करत असतात. आपल्या कुटुंबाची चौबाजूने भरभरून प्रगतीही व्हायला लागते. आता या दिव्यामध्ये ज्या आपण लवंगा टाकल्या त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. लवंगा तसेच शुद्ध गाईचं तूप हे माता लक्ष्मीला आकर्षित करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच या दिव्यामध्ये जे आपण चिमूटभर काळे तीळ टाकले त्यामुळे आपल्या गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते, कारण काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतात आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
आता हा जो दिवा आपण गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केला आहे त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे, जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा आहे, कारण हा दिवा कणकेपासून म्हणून एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवून द्या, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हा दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची भरभरून कृपाही होत असते. तसेच या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. तसेच या दिव्यामध्ये आपण चिमूटभर काळे तीळ आणि 3 लवंगा टाकल्या, त्यासुद्धा आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायच्या. त्यामध्ये 2 ते 3 वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्यात आणि त्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि हा जो संपूर्ण घरामध्ये धूर जो आहे तो आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होतो. तसेच आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.